सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातल्या जंगलराजच्या रोज नवीन कहाण्या समोर येत आहेत. आता तर बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगारांच्या मुकादमांकडून पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांची कशी फसवणूक केली जाते आणि छळ केला जातो याची माहिती बाहेर आली आहे. raju shetty यांनी याची सविस्तर माहिती दिली आहे. या मुकादमांचा उच्छाद इतका वाढला की एका साखर कारखान्याचा अख्खा हंगामच वाया गेला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं कोट्यावधींचं नुकसान झालं. काय आहे हे प्रकरण? काय आहे यांची मोडस ऑपरेंडी? कोण आहेत हे मुकादम? यांना एवढी ताकद कुठून मिळते? मुकादमांकडून फसवेगिरीच्या किती घटना घडल्या आहेत? raju शेट्टींनी हा विषय आत्ताच का बाहेर काढलाय? मुकादमांचं आणि valmik karad चं काय कनेक्शन आहे? परळी औष्णिक केंद्राची राख, अवैध वाळू उपसा, पवन ऊर्जा प्रकल्पांना खंडणी, जमिनी ताब्यात घेणं असे प्रकार राजरोस चालणाऱ्या बीडमधून आता ऊसतोड मजुरांच्या मुकादमांची दादागिरी पश्चिम महाराष्ट्रालाही का सहन करावी लागते? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न करू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या विषयावरती तुमचं मत काय आहे ते नक्की व्यक्त करा. हा रिपोर्ट बनवण्यासाठी आम्ही अनेकांशी बोललो आहोत, त्यामुळे यातून मोठे खुलासे होणार आहेत. त्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. आधी ऊसतोडीचा व्यवसाय कसा चालतो ते थोडक्यात पाहू, म्हणजे तुम्हाला मुकादमांची भूमिका किती महत्त्वाची असते ते समजेल आणि यातूनच फसवणुकीचे प्रकार कसे घडतात तेही समजेल. राज्यातल्या आणि शेजारच्या कर्नाटक आणि मध्य प्रदेशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस तोडण्यासाठी लागणारे मजूर हे बीड जिल्ह्यातूनच जातात. जिल्ह्यातील धारूर, पाटोदा, वडवणी, माजलगाव, आष्टी, गेवराई, बीड यासह अन्य तालुक्यातून सुमारे 4 लाख ऊसतोड कामगार दरवर्षी ऊसतोडीसाठी स्थलांतर करत असतात. शेजारच्या राज्यात जास्त मजुरी मिळत असल्यामुळे हे स्थलांतर होत असतं. एकट्या बीड जिल्ह्यात मुकादमांची संख्या 25,000च्या आसपास आहे. हे मुकादम साखर कारखान्यांची मजूर पुरवण्याचं कंत्राट करतात. मग साखर कारखाने या मजुरांना ऊस उत्पादक शेतकऱ्याकडे पाठवून ऊस तोडणी करून तो ऊस ट्रॅक्टर, ट्रॉली, बैलगाडी, ट्रक अशा वाहनांमध्ये भरतात आणि तो ऊस गाळपासाठी साखर कारखान्यात आणला जातो. त्या मोबदल्यात साखर कारखाने शेतकऱ्यांना पैसे देतात. प्रत्येक साखर कारखान्यात एक शेती अधिकारी असतो. साखर कारखाने या शेती अधिकाऱ्याला पैसे देतात. मग हे शेती अधिकारी शेतमजुरांच्या टोळ्या पुरवणाऱ्या मुकादमांची मजूर पुरवण्याचं कंत्राट करतात आणि प्रतिमजूर याप्रमाणे दर ठरवून मुकादमांना ॲडव्हान्स रक्कम देतात. आता मजुरांना बीडमधून त्या त्या साखर कारखान्यांच्या हद्दीत नेण्यासाठी पैसे लागतात, म्हणून या मजुरांना सुद्धा ॲडव्हान्स रक्कम दिली जाते. ज्या मुकादमाकडे जास्त मजूर तेवढी जास्त रक्कम त्याला मिळते. यात प्रति मजूर 20% एवढं कमिशन हे मुकादम मिळवत असतात. एखाद्या मुकादमाकडे एवढे मजूर नसतात, मग आणखी काही मुकादमांशी कंत्राट केलं जातं आणि आवश्यक तेवढे मजूर मिळवले जातात. ही झाली स्टँडर्ड पद्धत. पण गेल्या काही वर्षापासून हे मुकादम अरेरावी आणि गुंडगिरीवरती उतरलेत. शेती अधिकाऱ्यांकडून ॲडव्हान्स रक्कम उचलायची. कारखान्याला समजा 100 मजूर लागणार असतील तर 50च मजूर पुरवायचे, उरलेल्या 50 मजुरांचे पैसे खिशात घालायचे आणि शेती अधिकाऱ्यांनी जाब विचारला किंवा मजुरांचा हिशोब मागितला तर अरेरावी करायची, गुंडगिरी करायची, त्याला धमकवायचं, असे प्रकार होतात. आता पुढच्या हंगामातही मजुरांची गरज पडणार असल्यामुळे साखर कारखाने मूग गिळून गप्प राहतात.
एका शेती अधिकाऱ्यानं मुकादमांना पैसे परत मागितले म्हणून त्याचा मध्य प्रदेशात खून झाल्याची घटना सुद्धा घडल्याचं काही जण सांगतात. म्हणजे हे प्रकरण किती गंभीर आहे याचा अंदाज येतो. भाजपचे संग्राम देशमुख यांचा सातारा जिल्ह्यात एक साखर कारखाना आहे. ग्रीन पॉवर शुगर मिल्स असे या कारखान्याचं नाव. तिथल्या शेती अधिकाऱ्याकडून मुकादमाने पैसे घेतले आणि मजूरच पुरवले नाहीत. त्यामुळे त्या कारखान्याचा पूर्ण हंगाम तर वाया गेलाच, पण कारखान्याला 7 ते 8 कोटींचा फटका बसला. शिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते वेगळंच. या मुकादमांच्या उच्छादामुळे, गुंडगिरीमुळे पश्चिम महाराष्ट्रातली साखर कारखानदारी धोक्यात आली आहे आणि या मुकादमांची मस्ती एवढी वाढली आहे ती राजकीय वरदहस्तामुळेच, हे वेगळं सांगायला नको. raju shetty यांच्याकडे ऊसतोड कामगारांच्या मुकादमांच्या उच्छादाची अनेक प्रकरणं याआधी आली होती, पण santosh deshmukh हत्या प्रकरणात अटक झालेल्या प्रमुख आरोपींमध्ये काही ऊसतोड मुकादम आहेत. त्यातला सुदर्शन घुले हा बीडमधल्या केज तालुक्यातल्या टाकगळे गावचा आहे. त्याचं शिक्षण 7वीपर्यंत झालंय. तो 27 वर्षाचा आहे. सुदर्शन घुले हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा, तसंच उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून वसुली करायचा. शिवाय साखर कारखान्यांकडून ॲडव्हान्स घेऊन त्यांना अर्धेच कामगार पुरवणं किंवा अजिबात पुरवायचे नाहीत, म्हणजे मिळालेली रक्कम खिशात घालायची असा नवा धंदा त्याने सुरू केला होता. त्याच्या विरोधात तब्बल 10 गुन्हे आहेत. त्याच्या वडिलांचं निधन झालंय आणि घरी फक्त त्याची आई असते. या सुदर्शन घुलेला valmik karad चं समर्थन आहे. राजकीय वरदहस्ताशिवाय एखादा भुरटा गुंड मोठं काम करू शकत नाही. तसंच या घुले संदर्भात झालं. त्यांनी मुकादमाचं काम करताना अनेक मजुरांना धमकावलं, मारहाण केली आणि साखर कारखान्यांनाही फसवलं. घुलेसारखे अनेक मुकादम हे valmik karad नं पोचले होते. valmik karad चा आशीर्वाद असताना आपल्याला कोणी काही करू शकत नाही असा विश्वास त्यांना बसला होता. म्हणूनच santosh देशमुखांची निर्घृण हत्या करण्यात घुले असो किंवा इतर मुकादम त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. आता या मुकादमांचा उच्छाद फक्त बीडपुरता मर्यादित आहे का? तर तसंही नाहीये. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा हा फोफावल्याचं raju shetty यांच्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट झालंय आणि याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसतोय. बरं, हे मुकादम फक्त पैशासाठी गुंडगिरी करतात, ॲडव्हान्स घेऊनही मजूर पुरवत नाहीत किंवा अर्धेच मजूर पुरवतात आणि मुकादमांना पैसे मागितले तर ते शेती अधिकाऱ्याला मारहाण करतात, धमकावतात. या संदर्भातली अनेक प्रकरणं ही पोलिसांकडे दाखल झालेली आहेत, पण अशा मुकादमांना लगेच जामीन मिळतो आणि ते पुन्हा दुपटीने त्या साखर कारखान्याला छळायला सुरुवात करतात. त्यामुळेच या मुकादमांवर कारवाई करण्यासाठी फौजदारी कायदा तयार केला जावा अशी raju shetty यांनी मागणी केली आहे. आणि हे सगळे मुकादम बीडमधल्या राजकीय आशीर्वादामुळे गब्बर झालेत, वेगळ्याने सांगायची गरज नाही. त्यामुळे त्यांना साखर कारखाना कोणत्या पक्षाच्या नेत्याचा आहे याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. म्हणूनच बीड जिल्ह्यातल्या गुंडगिरीचा थेट फटका हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय साखर कारखानदारांना बसतोय हे यातून स्पष्ट होतं. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल, कारण साखर सम्राटांनाही झुकवण्याची ताकद असणारे हे मुकादम सगळे बीड जिल्ह्यातले आहेत आणि या मुकादमांना मिळणारं राजकीय पाठबळ जोपर्यंत काढून घेतलं जात नाही तोपर्यंत ही गुंडगिरी थांबणार नाही आणि साखर कारखान्यांची आणि मजुरांचा छळवाद सुद्धा थांबणार नाही.
तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की कळवा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.